झाला शहाच्या दौऱ्यामध्ये अजितदादांची अनुपस्थिती होती, काय कारण होतं नेमकं?
काल दिवसभरचे जे कार्यक्रम होते बारामतीला होते, दादांचे ठरलेले कार्यक्रम आपण पण दाखवले आणि आज सकाळी दादा बारामतीवरून निघाले, दुपारी तिथे देवगिरीला पोहोचले आणि आता बाय ऑफ करायला ते आहेत, अमित शहाजींच्या सोबतच आहेत.
सागर बंगल्यावर सध्या बैठक सुरू आहे, अजित पवारांची उपस्थिती नाही.
सागर बंगल्यावर असण्याचा काय प्रश्न आहे? भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीची बैठक काल झाली, त्याच्यानंतर महायुतीच्या संदर्भातल्या काही चर्चा झाल्या आणि सागर बंगल्यावर अर्थातच देवेंद्रजींच्या उपस्थितीत त्यांच्या पक्षाच्या नेत्यांची बैठक होणार आहे. दादांना जायचं असेल तर ज्या ठिकाणी संयुक्त बैठक असेल त्याच ठिकाणी दादा जातील.
दादा दिसतील अमित शहांसोबत?
अमित शहांना सोडायला दादा सोबत आहेत अर्धा तास एअरपोर्टवर.
शरद पवारांपुढे आता निभावं लागणार नाही असं अजितदादांना वाटायला लागलं आणि त्या संदर्भात जे आहे ते वडेट्टीवारांनी त्यांच्यावर टीका केलेली आहे.
शेवटी वडेट्टीवार साहेबांना आता विरोधी पक्षात आहेत तर त्यांना तेवढं बोलावं लागतं. आता येणारा काळ सांगेल विधानसभेचा की कोणासमोर कोणाचा टिकाव लागणार नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि दादांनी काल बारामतीमध्ये कार्यकर्त्यांच्या संदर्भ बोलताना ज्या काही भावना व्यक्त केल्या त्या वक्तव्यावर वडेट्टीवारजी बोलले असतील, त्याच्यामुळे वडेट्टीवारांचा कोणासमोर टिकाव लागतो हे आगामी काळात तुम्हाला विधानसभेत दिसेल, कारण त्यांच्या विरुद्धसुद्धा महायुतीची मोठे मोर्चे बांधणी आहेच.
राष्ट्रवादी किती जागांवर निवडणूक लढणार आहे, किती जागांवर दावा करणार आहे?
विदर्भात
आम्ही त्याबद्दल काही सांगू शकत नाही. महायुतीचे तिन्ही पक्ष एकत्र येऊन वरिष्ठ त्यावर अंतिम निर्णय घेतील आणि त्यानंतरच योग्य तो जागा वाटप होणार.
120 जागा लढवणार असल्याचं शिंदेच्या आमदारांनी म्हटलंय. संजय गायकवाडांनी 100 जागा जिंकू.
नाही, मला पण म्हणता येतं का 150 जागा लढायची आमची इच्छा आहे, पण तसं मी म्हणणार नाही. संजय गायकवाडांची इच्छा त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अनुषंगानं व्यक्त केली, मी पण मागं इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर ठरलं की कोणी जागा वाटपाबद्दल बोलायचं नाही. संजय गायकवाडांना वाटत असेल 120 जागा लढाव्या, तसं मलाही वाटतं आम्ही 150 जागा लढलो पाहिजे, पण आमच्या काही प्रत्येक इच्छा पूर्ण होत नाहीत. म्हणून ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे, म्हणजे ऑलरेडी आमचे 43 आमदार आता आमच्यासोबत आहेत, 2 अपक्ष आमदार आहेत, 4 काँग्रेसचे आमदार आहेत आणि त्याच्यानंतर आणखी काही वाढीव जागा, अशा 60-65 जागेची चाचपणी आमची सुरू आहे. आणि ज्या ठिकाणी योग्य आमचा सर्वे येईल त्या जागा आम्हाला निश्चितच महायुती सन्मानानं देणार.
संजय राऊत
विदर्भातली नाराज असल्याची चर्चा आहे अजित पवार गटाचे आणि त्यांची आज तातडीनं अध्यक्षांची नागपुरात बैठक देखील घेण्यात आली आहे.
ठीक आहे, एक अध्यक्ष माझ्यासोबत आहेत, दुसरे अध्यक्ष अकोल्याला आहेत, तिसऱ्या अध्यक्षांना भेटायला मी आता जातो यवतमाळला. असं काही कोणाची नाराजी असण्याचं कारण नाही. हा एक मंथन मात्र काल मला कळलं अशा संदर्भात आहे की वरिष्ठ नेत्यांनी विदर्भाकडे पण लक्ष दिलं पाहिजे असा एक सूर आहे. आणि साधारण काल तुम्ही बघितलं असेल, परवा अहेरीला दादांचा म्हणजे पश्चिम विदर्भातले पूर्व विदर्भातले जे दौरे सुरू आहेत त्याच्यामध्ये गडचिरोली झाला, आमच्याकडं अमरावती जिल्ह्यामध्ये मोर्शी वरुडचा झाला, इथलं दुर्दैवानं पावसामुळं इंद्रनील नाईक साहेबांकडे जाता आलं नाही. विदर्भात दौरे सुरूच आहेत. मात्र आज नेमकी कशी बैठक आहे, कारण 10 जिल्हाध्यक्ष कोणते आहेत नेमकं मी ते बैठक झाल्यानंतरच कळेल.
देवेंद्र भुयारांना स्थानिक.
शेवटी आता विरोध जरी करत असतील तरी मला विश्वास आहे की महायुती एकत्र लढूनच जो कोणी कॅन्डिडेट महायुतीकडून दिला जाईल त्याचा दोन्ही पक्ष प्रचार प्रसार करतील.
सर, मराठीमध्ये काल एक विधान केलं होतं लालबागच्या राजावर, आता भाजपला असं म्हटलं की उबाठाने यावेळी माफी मागावी.
कशाला? हे कोण सांगणार?
अपमान झाला आहे लालबाग.
नाही, हे कोण ठरवणार मान अपमान? ह्या लोकांनी गेल्या 3, 4, 5 वर्षामध्ये मुंबईचा मराठी माणसाचा, आमच्या दैवतांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अपमान केलाय त्याबद्दल माफी मागतायत. फडणवीसांनी माफी मागितली? मागितली का माफी? एक लक्षात घ्या, माझं विधान काय होतं? आम्हाला भीती वाटते ज्या पद्धतीनं गुजरातचं व्यापारी मंडळ भाजपचं महाराष्ट्राच्या राजधानीवर सातत्यानं हल्ले करताय, मुंबई ओरबडण्याचा त्यांचा जो एक डाव सुरू आहे, मुंबईतल्या सगळ्या उत्तम आणि चांगल्या गोष्टी गुजरातला न्यायच्या, उद्योग असेल, व्यापार असेल, इंटरनॅशनल फिनान्स सेंटर असेल म्हणजे आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र असेल, आमच्या जमीन, आमच्या जुमले, आमची प्रतिष्ठा, हा हे सगळं तोडायचं हे फक्त गुजराती व्यापार मंडळाच्या फायद्यासाठी. त्यांनी शिवसेनाही त्यासाठीच तोडली, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसही त्यासाठीच तोडली की गुजराती व्यापार मंडळाचा फायदा व्हावा म्हणून अहमदाबादच्या. त्याच्यामुळे आम्हाला भीती वाटते, जे जे वैभवाचं, जे जे प्रतिष्ठेचं आहे मुंबईतलं, ते सगळं जर हे उरबडून घेणार असतील, नेणार असतील गुजरातला, तर काल देशाचे गृहमंत्री अमित शाह लालबागच्या राजाला दर्शनासाठी आले. आम्हाला भीती वाटली हे पुढल्या वर्षी लालबागचा राजा अहमदाबादला किंवा गुजरातला ते घेऊन जाणार नाहीत ना. ही लोकांच्या मनातली भीती. अमित शाह इतके वेळा आले मुंबईत, आम्ही हा प्रश्न निर्माण केला होता का? गेल्या वर्षी आले होते, त्याच्या आधी आले होते, त्याच्या आधी आले होते, पण आम्ही हा प्रश्न निर्माण केला होता का? पण आता हे भय वाढलेलं आहे, हे मुंबईतून काहीही उचलून नेऊ शकतात सत्तेच्या बळावर. त्याच्यामुळे आम्हाला लालबागच्या राजाचे आम्ही भक्त आहोत, श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेच्या संदर्भात आमच्या मनात ज्या शंका आल्या, ही सगळी झुंड आलेली आहे, ही झुंड आमच्या लालबागच्या राजा संदर्भात काही वेगळा निर्णय घेतला, कारण लालबागचा राजा ही <clears throat> शान आणि प्रतिष्ठा, जगभरातून लोक येतात. हा श्रीमंतीविषयी सोडून द्या, परवा कोणीतरी 17 कोटीचा मुकुट दिला, सोनं देवाला देतात म्हणून तो देव नाही, लाखो श्रद्धाळू तिकडे येतात म्हणून तो देव आहे. आणि हे भाग्य मुंबईतल्या दैवतांना मिळत आहे, त्याच्यामुळे कोणाच्या पोटात दुखत असेल.